छत्रपती राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समतेचा पुरोगामी विचार ज्या जिल्ह्याला लाभला त्या या कोल्हापूरच्या मातीत आणि इथल्या दोशी हायस्कूल वडी वळिवडेमध्ये सध्या आपण बारावं बाल साहित्य संमेलन आणि या साहित्य संमेलनामधला हे दुसरं सत्र साहित्य परिसंवादाचं. सर, बारा वर्ष झालं तुम्ही हे तप हाती घेतलेलं आहे. बारा वर्षांचा कालखंड म्हणजे एक तपाचा कालखंड आणि हे एक तप, तुम्ही हे व्रत, हा प्रवास सगळे मिळून पार पाडतात. मगाशी पाटील सर बोलत होते तेव्हा मी ऐकलं की सात शिक्षक फक्त आपल्याकडे आहेत, पण हे सात जणच वेगात मराठे वीर दौडले सात या पद्धतीनं एकमेकांशी साथ देऊन सार्थपणे आपलं काम इथं पार पाडत आहात. आणि आजच्या या साहित्य परिसंवादाचा माझा विषय म्हणजे इंटरनेटच्या विळख्यात अडकलेली तरुणाई. खरं तर इंटरनेट आणि सोशल मीडियाचा प्रचंड प्रभाव आणि परिणाम सांगताना एक अभ्यासक सर असं म्हणतो की इंटरनेट आणि सोशल मीडिया, तर इंटरनेट आणि सोशल मीडियाची सगळ्यात चांगली गोष्ट काय आहे आणि वाईट गोष्ट काय आहे हे सांगताना एक अभ्यासक असं म्हणतो की इंटरनेट या सोशल मीडिया की सबसे अच्छी बात यह है कि इसके माध्यम से आप दुनिया के बहुत सारे लोगों तक पहुंच सकते हैं. इंटरनेट या सोशल मीडिया की सबसे अच्छी बात यह है कि इसके माध्यम से आप दुनिया के बहुत सारे लोगों तक पहुंच सकते हैं, लेकिन इंटरनेट या सोशल मीडिया की यही बात सबसे बुरी और घातक भी साबित हो सकती है. अगदी हीच गोष्ट आज आधुनिक तंत्रज्ञान, इंटरनेट आणि सोशल मीडियाच्या बाबतीत तंतोतंत खरी ठरलेली आहे. कारण असं म्हटलं जातं की शुरू में इंसान आदतें बनाता है, शुरू में इंसान आदतें बनाता है और बाद में आदतें इंसान को बनाती है. अगदी याच उक्तीप्रमाणे सुरुवातीला एक करमणूक, जस्ट टाइमपास म्हणून सुरू केलेल्या कोणत्याही गोष्टीचा शेवट हा जसा न सुटणाऱ्या व्यसनात होतो आणि त्या व्यसनाचा शेवट हा जसा जीवघेण्या कॅन्सरमध्ये होतो, अगदी तसंच आज या इंटरनेटचा आणि सोशल मीडियाचा कॅन्सर तरुणाईच्या नसानसात भिनलाय. सुरुवातीला आम्ही माहिती आणि मनोरंजनाचा प्रचंड स्रोत म्हणून या इंटरनेटच्या आणि सोशल मीडियाच्या जगात प्रवेश केला.
पण कालांतरानं या आभासी आणि मायावी जगात आम्ही इतके गुरफटत गेलो की या सोशल मीडियाचं चक्रव्यूह भेदून बाहेर पडणं आत फसलेल्या अभिमन्यूला अशक्य झालं. कारण three G, four G, five जीच्या आधुनिक तंत्रज्ञानाबरोबरच काही अपप्रवृत्तीही चोर पावलानं आत शिरल्या आणि इथेच सत्य, न्याय, नीती, सचोटी, सदाचार, नैतिक मूल्ये, चारित्र्य संपन्नता अशा भक्कम मूल्यांवर आधारलेल्या समाजाच्या नैतिक अधिष्ठानाला कधी नव्हे एवढा प्रचंड हादरा बसला. कारण व्हॉट्सअप, ट्विटर, फेसबुक, इंस्टाग्राम या सोशल मीडियाच्या आणि इंटरनेटच्या अतिरेकी वापरानं आज एकीकडं माणूस हा तंत्रज्ञानाचा गुलाम बनत चाललाय, तर दुसरीकडं या इंटरनेटच्या वापरानं घराघरातला संवादच संपत चालल्यामुळं तरुणांची मनं ही बहिरी, बोथट आणि संवेदना शून्य होत चालली आहेत. सर, हेलन केलर या जगप्रसिद्ध अंध स्त्रीला एका व्यक्तीनं फार कुचेष्टेनं विचारलं, हेलन जी अंधे होना इससे बुरी बात और क्या हो सकती है? त्यावर हेलनजीने उत्तर दिलं, आंखें होना और फिर भी अंधे समान जीना, इससे बुरी बात और क्या हो सकती है? आज इंटरनेटच्या जमान्यात या सोशल मीडियाच्या अतिरेकी आणि अविवेकी वापरानं दिवसभर इंटरनेट आणि सोशल मीडियावर सुरू असणाऱ्या ब्ल्यू व्हेल आणि पबजी सारख्या जीवघेण्या व्हिडिओ गेम्स, पोर्नोग्राफीच्या अश्लील आणि बिभत्स व्हिडिओ क्लिप्स, नाचगाणी आणि नृत्य लावणीच्या माध्यमातून निखळ मनोरंजनापेक्षा किंवा संस्कार आणि संस्कृतीच्या दर्शनापेक्षा अंगप्रदर्शन घडवणारी विकृत मनोवृत्ती, S M S, Twitter, Facebook किंवा फेक अकाउंट्सवरून केली जाणारी मुलींची आणि महिलांची नाहक बदनामी, त्यांच्या चारित्र्यावर उडवले जाणारे शिंतोडे, जात, धर्म, पंथ किंवा वंशभेदाच्या नावाखाली समाजातील अत्यंत संवेदनशील विषयांवर उठवल्या जाणाऱ्या अफवा आणि त्यातूनच भडकणाऱ्या जातीय किंवा वांशिक दंगली, लोकांना आज लाखो करोडो रुपयांची बक्षिसं लागल्याचं सांगणारे खोटे आणि फसवे एस एम एस, त्यातूनच समाजाला ऑनलाईन गंडा घालणारी हॅकर्स लोकांची टोळी, हातोहात लोकांच्या बँक अकाउंटचे डिटेल्स मिळवून किंवा त्यांचा पासवर्ड हॅक करून लाखो रुपये काही सेकंदात गायब करणाऱ्या आणि विनासायास झटपट श्रीमंत होऊ पाहणाऱ्या काही उच्च शिक्षित तरुणांची लुटारू मनोवृत्ती. इंटरनेटच्या आणि सोशल मीडियाच्या जगातली ही सारीच उदाहरणं समाजाच्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तरुणाईच्या ढासळलेल्या मानसिकतेचं अत्यंत वास्तव आणि विदारक दर्शन घडवतात.
आता घराघरात असलेल्या आपल्या वयाच्या युवा पिढीच्या वैयक्तिक आयुष्यात डोकावलं तर तिथे काय दिसून येतं? सतत ऑनलाईन असणाऱ्या मुलांचा आपल्या आईबाबांशी होणारा संवाद आता संपत चाललाय. मामाचा गाव आता हरवत चाललाय. आजी आजोबांशी त्यांचा संपर्क तुटत चाललाय. इतकंच नव्हे तर सगळे सोयरे, पै पाहुणे, मित्रमंडळी किंवा नात्यातल्या लोकांचं घरी येणं जाणं, भेटणं, बोलणं, बसणं सुद्धा आम्हाला नकोसं झालंय. कारण त्यामुळं आमच्या टीव्ही टाईममध्ये व्यत्यय येतो. तर दुसरीकडं पु ल देशपांडे, ग दी माडगुळकर, वि स खांडेकर, वि वा शिरवाडकर, बासी मर्ढेकर, नारायण सुर्वे, अगदी अलीकडच्याच काळातील उत्तम कांबळे, अनिल अवचट, रमा मराठे, ज्ञानेश्वर मुळे, शांता शेळके, नाधो महानोर अशा कित्येक लेखक आणि कवींच्या दर्जेदार साहित्याचा सुद्धा आम्हाला विसर पडत चाललाय. म्हणजे इंटरनेट आणि सोशल मीडियाच्या अतिरेकी आणि अविवेकी वापरानं एकीकडं ग्रंथ संस्कृतीची जोपासना आणि वाचन संस्कृतीची उपासना लोप पावत चालली आहे आणि दुसरीकडं वर्षानुवर्ष समाजमनाच्या मानसिकतेला प्रचंड ऊर्जा, बळ आणि उभारी देणाऱ्या चर्चा, परिसंवाद, व्याख्यानमाला, भजन, कीर्तन, प्रवचन अशा कित्येक प्रबोधनात्मक कार्यक्रमांची परंपराही खंडित होत चालली आहे. इतकंच नव्हे तर याच इंटरनेटला आणि सोशल मीडियाला दिवसभर मिठी मारूनच पिझ्झा, बर्गर, स्नॅक्स असं फास्ट फूड आणि जंक फूड खाणारी आजची युवा पिढी ही मनगटाला काम, बुद्धीला धार आणि शरीराला व्यायाम नसल्यामुळं ती सिंहासारखी निर्भय किंवा तलवारीसारखी धारदार न बनता ती शेळी मेंढीसारखी ने नेभळट होत चालली आहे. मग आता या इंटरनेटमुळं आणि सोशल मीडियामुळं आमचं आणि आमच्या तरुणाईचं केवळ नुकसानच झालंय असं एकतर्फी डांगोरा पिटणं म्हणजे आम्ही स्वतःच एखाद्या झाडाला मिठी मारणं आणि नंतर हे झाडच काय मला सोडना असं म्हणून आकांड तांडव करण्यासारखं झालं. कारण इंटरनेट, ईमेल आणि three G, four G, five जीच्या या आधुनिक जमान्यात इंटरनेट सारख्या आधुनिक तंत्रज्ञानाला विरोध करणं हे अतिशय अव्यवहार्य ठरेल. कारण आपल्याला माहिती आहे की भगवान श्रीकृष्णानं जसं अर्जुनाला कुरुक्षेत्रावर विश्वरूप दर्शन घडवलं, तसं घर बसल्या प्रत्येकाला विश्वरूप दर्शन घडवणाऱ्या या इंटरनेटचा आणि सोशल मीडियाचा आम्ही सतसत विवेक बुद्धीनं वापर केला तर या इंटरनेटसारखं दुसरं ज्ञानाचं, माहितीचं, संपर्काचं आणि संस्काराचं साधनच असू शकत नाही. कारण युवा पिढीमध्ये मतदानाबद्दल राजकारण किंवा समाजकारणाबद्दल जागृती निर्माण करणं, दिल्लीच्या निर्भयाला किंवा हैदराबादच्या प्रियंकाला न्याय मिळवून देणं, मुलींना आणि महिलांना संरक्षण मिळवून देणं आणि आजच्या युवा पिढीमध्ये वाढती बेकारी, बेरोजगारी, वाढती लोकसंख्या अशा अनेक गोष्टींबद्दल जागृती निर्माण करणं इतकंच नव्हे तर पर्यावरण रक्षण, स्वच्छता अभियान, प्लास्टिक बंदी, global warming, save water save earth, Beti Bachao Beti Padhao, make in India, startup India, आंतरराष्ट्रीय दहशतवाद, महिला सबलीकरण, अगदी पाचच वर्षांपूर्वी येऊन गेलेली कोरोना महामारी अशा कित्येक आंतरराष्ट्रीय घडामोडींबद्दल जगभरातील युवा पिढीमध्ये आणि समाजामध्ये जागृती निर्माण करणं शक्य झालं, किंबहुना भविष्यातही होईल ते याच इंटरनेटच्या आधुनिक तंत्रज्ञानामुळं. तेव्हा दोष हा इंटरनेटचा, सोशल मीडियाचा किंवा कोणत्याही समाज माध्यमाचा नाही, तर त्याचा गैरवापर करणाऱ्या माणसाच्या सदसद विवेकबुद्धीचा आहे. म्हणूनच या इंटरनेटच्या आणि सोशल मीडियाच्या विळख्यात अडकलेल्या तरुणाईला जर आपल्याला सक्षम, स्वावलंबी, चारित्र्य संपन्न बनवायचं असेल तर त्याला उत्तर एकच, ते म्हणजे ग्रंथांना शरण जाणं. कारण आलिया भोगासी असावे सादर, देवावरी भार घालून या, मग तो कृपा सिंधू निवारी साकडे, यरतो बापुडे काय रंक, असा जगण्याचा मूलमंत्र सांगणाऱ्या संत तुकोबांची गाथा. जीवनाच्या अवकाशात चोहो बाजूंनी निराशेचा अंधकार दाटून आलेला असतानाही रडायचं नाही, लढायचं असा संदेश देणाऱ्या वीणा गवाणकर. गुडघ्याखाली दोन पाय नसताना गुडघ्याखाली दोन पाय नसताना एव्हरेस्ट शिखर सर करणाऱ्या मार्क इंग्लिशची बायोग्राफी. सपने वो नहीं होते जो तुम्हारी नींद में आते हैं, सपने वो होते हैं जो हमारी नींद उड़ाते हैं, असा संदेश देणाऱ्या doctor A P J Abdul Kalam यांचं चरित्र, याशिवाय ज्ञानेश्वर मुळेंचं माती पंख आणि आकाश, विश्वास नांगरे पाटलांचं मन में है विश्वास, संदीप कुमार साळुंखेंचं धडपडणाऱ्या तरुणाईसाठी, नरेंद्र जाधवांचा आमचा बाप आणि आम्ही, हे सारेच ग्रंथ खऱ्या अर्थानं आपले गुरु आहेत. कारण जीवनातील अज्ञान आणि अंधकार दूर करून ज्ञानाची आणि प्रकाशाची वाट दाखवतो तो खरा गुरु, आणि ते सामर्थ्य ग्रंथात असतं. म्हणूनच या सोशल मीडियाच्या विळख्यात अडकलेल्या आजच्या तरुणाईला बाहेर काढायचं असेल तर वाचन संस्कृतीची जोपासना आणि ग्रंथ संस्कृतीची उपासना हीच आजच्या काळाची गरज आहे.
आणि सांगायला अतिशय आनंद आणि अभिमान वाटतो की ही वाचन संस्कृती आणि ही ग्रंथ संस्कृती जोपासण्याचं, संवर्धन करण्याचं आणि सगळ्यांना वाटण्याचं काम तुमचं हे हायस्कूल करत आहे. सर, मला आणखी एक गोष्ट इथं लक्षात आली की आपल्या या परिसंवादासाठी केवळ विद्यार्थी नव्हे तर शिक्षक, प्राध्यापक, डॉक्टर, ॲडव्होकेट, सरपंच, उपसरपंच, पालक, विद्यार्थी, प्राध्यापक, म्हणजे तुमच्या या परिसंवादाला तुमचं सगळं गावच आलेलं आहे असं जरी म्हटलं तरी सुद्धा काही वावगं ठरणार नाही. आणि म्हणूनच तुमचा हा ज्ञानाचा, संस्काराचा वसा आणि वारसा आपण सारे विद्यार्थी पुढे नेऊयात. आणि सरांनी आमच्या पाठीवरती जी कौतुकाची थाप दिलेली आहे त्याबद्दल शेवटी मी इतकंच म्हणेन की मोडून पडली पाठ पण मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा. मनपूर्वक धन्यवाद.